जय मानव. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्त इयत्ता सहावीच्या वर्गाने बालसभा आयोजित केलेली आहे. धनलक्ष्मी शाळेतील इयत्ता सहावीच्या वर्गाची बालसभा संपन्न झाली. विषय विषय शिक्षिकेने मुलांना कामे वाटून दिली होती. आपल्या आवडीचे काम करायला मिळाल्याने मुलांमध्ये उत्साह होता. प्रत्येक विद्यार्थ्याने आपली भूमिका व्यवस्थितरित्या पार पाडली व्यवस्थितरित्या पार पाडली. अशा या नियोजनबद्ध झालेल्या अ, बालसभेचे पूर्ण शाळेने कौतुक केले. पाहूया तरी कशी झाली ही बालसभा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या शाळेचे मुख्यमंत्री व सांस्कृतिक मंत्री यांचे आगमन झालेले आहे, तर आपण त्यांचे स्वागत करूया. त्यांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना.
मी माझ्या वर्गमित्र अथर्वला विनंती करते की त्याने आज अध्यक्षस्थान स्वीकारावे.
जय भारत, जय मानव. यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण त्या थोर व्यक्तीचे विचार, त्याचे कार्य, त्याच्या जीवनात घडून गेलेले प्रसंग हे ऐकूया. इयत्ता पाचवीतील अंश आपले विचार मांडेल.
मित्रांनो, मी आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे संविधान दिले. त्यांना शिक्षणात गाढ रुची होती. त्या समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना त्यांनी समानतेचा मार्ग दाखवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज सुधारकांचे खरे मार्गदर्शक होते. अन्याय, अत्याचार, जुलूम यास त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेद ही समाजाला लागलेली एक कीड आहे असे त्यांचे मत होते. स्त्रियांना पुरुषाप्रमाणे समान हक्क मिळावे यासाठी त्यांनी अनेक चळवळी उभ्या केल्या. एकोणावीसशे सत्तावीस ते एकोणा एकोणावीसशे छप्पन्न पर्यंत कायदेशीर व सामाजिक हक्क समाज बांधवांना मिळावे यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या भूमीत जन्माला आले त्याच भूमीत जन्म घेण्याची संधी आम्हाला मिळाली याचा खूप अभिमान वाटतो. पण अखेरीस सह्याद्री कळवळला, तो सोडून जागा झाला. गंगा जमुना रडू लागल्या, कारण अशा थोर महामानवाचा अंत दिनांक सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली.
मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तिमत्व होते. चवदार तळ्याचा संघर्ष करणारे, काळाराम मंदिर सत्याग्रह करणारे, राज्यघटना लिहून तुम्हा आम्हा सर्वांना आपले हक्क मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचे नाव आपल्या प्रत्येकाच्या हृदयावर कोरलेले आहे. शेवटी त्यांच्याबद्दल इतकेच बोलावेसे वाटते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा अनेक होता.
या थोर व्यक्तीच्या का कार्याची, सेवेची, त्यागाची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने, सेवेने प्रेरित होऊन आपणही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शिक्ष व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही यासाठीही प्रयत्न करूया. हेच.
आज आमच्या या वर्गाच्या बालसभेला प्रमुख अतिथी, अध्यक्ष व शिक्षकवृंद उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आम्हाला आमच्या विषय शिक्षिका गावित मॅडम यांनी मोला यांनी मोलाचे मार्ग मार्गदर्शन दिले. हा कार्यक्रम पार पडण्यासाठी सेविका सेविका मॅडमांनी आम्हाला खूप मदत केली. नक्ष व सई यांनी खूप छान सूत्रसंचालन केले. व्यास आराध्या व प्रज्ञा यांनी केली. ध्वनी व्यवस्था कार्तिक, अनय, अथर्व यांनी केली. त्यांचेही मी आभार मानते. आपल्याला मंचावर काही प्रसंगचित्र दिसत असतील, ते प्रसंगचित्र आर्य व साईने रेखाटले आहे. त्या प्रसंगचित्रांमुळे बालसभेचे वातावरण बालसभेचे वातावरण निर्मिती अधिक सुरेख झालेली आहे. मी इयत्ता सहावीच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते.